ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राधानगरी धरण परिसरात एका दिवसात 17 मिलीमीटर पाऊस. बीओटी पॉवर हाऊसमधून 1500 क्युसेस पाण्याचा विसर्ग. राधानगरी धरण परिसरात 8 दिवसाच्या विश्रांतीनंतर धरण परिसरात मुसळधार 17 मिलीमीटर पाऊस झाला. बीओटी पॉवर हाऊसमधून 1500 क्युसेस पाण्याचा विसर्ग भोगावती नदीमध्ये सुरू केला असल्याची माहिती भोगावती पाटबंधारे खात्याचे शाखा अभियंता प्रवीण पारकर व समीर निरुखे यांनी दिली.
गेल्या 8 दिवसाच्या विश्रांतीनंतर राधानगरी धरण परिसरात शुक्रवारी सकाळी 6 वाजेपर्यंत 17 मिलीमीटर पाऊस झाला. गुरुवारी रात्री 12 वाजता बीओटी पॉवर हाऊसमधून 1500 क्युसेस पाण्याचा विसर्ग भोगावती नदीमध्ये करण्यात आला आहे. धरणाची पाण्याची पातळी 331.92 मिलीमीटर तर पाणीसाठा 4406.94 दशलक्ष घनफूट इतका आहे. भोगावती नदीकाठाच्या लोकांनी सावधगिरी बाळगावी असे आवाहन भोगावती पाटबंधारे खात्यानं केली आहे. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.